हे कापूस तर पाय गळून पडायला म्हणजे कापूस ते हे पाय
येतो का आपण?
जावं लागते, वेचता नाही येत ना.
दुकान लाग बाई.
आज बी पावसाचं वातावरण आहे.
हा,
पाहिजे टोचले टोचले नाकाला हात लावून लगेच पोटात मळमळ.
असं का?
तुमच्याकडे या शेंगांना काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. इथे जेवण सुरू आहे. तुझ्या हातातला विडा किती यामध्ये तिथे
काम करून ती.
हे पहा, आम्ही जेवण करतो.
काम करत नाही. हा का?
चिकन मसाला खातो.
वेदुकडे वेदुकडे वेदू वेदुकडे.
माझं कार्टूनला मस्त वाटत आहे फिराय शेतामध्ये.
ऐका तू. काय काय होय काय काय होय
मम्मी माझे पोळे.
अंदर घे.
आता इकडं सुरू आहे यांचं भांडण.
नाही नाही घे.
लागलं.
काय लागलं काय लागलं?
काय मारलं कधी ना यो बापरे बाप.
खुरपं नाही लागलं तिला.
पाहू शकता इकडं मस्त भांडणं सुरू आहे दोघी बहिणींचे. मामाच्या गावी यायची असली की त्यांना एवढी घाई असते, कधी कधी येतो कधी कधी नाही काय माहिती ना. आल्यानंतर आता पाच मिनटं त्यांचं करमत नाही, लगेच त्यांचं भांडण सुरू होतं. आता आभाळ वगैरे पाऊस वगैरे होता म्हणून आवऱ्याला जास्त शेंगा घ्यायला लागलं नाही. आता पाऊस वगैरे थांबलेला आहे. पाहू शकता मस्त फुलं फुलं लागलेले आहेत आणि शेंगाही मस्तपैकी छान लागलेले आहेत. नाही जास्त करून मग रोग पडते पाऊस आला की यांच्यावर, असं म्हणजे पानंही ऑटोमॅटिकली असे पूर्ण पिवळे पांढरे होऊन जायचे आणि फुलंही पूर्ण करपून जात होते. हे पूर्ण इथपर्यंत शे आवरा लावलेला आहे, कारण की पूर्ण शेतीवर डिपेंडिंग म्हणलं तर कोणत्याच गोष्टी होत नाहीत. ह्या याच्यामध्ये या वाकानामध्ये कुठं कुठं कांद्याची पात लावलेली आहे पाहू शकता. आणि हे इथं आहेत गांजरं. आता ते जानेवारीमध्ये नक्की येतील का काढायला, एक दीड महिना नवरात्रामध्ये. हा तिकडं आहे, तिथं आहे मनीषा, आण लेकराला इकडं इकडे आई इकडं आहे. आईचं इथं गांजरं नेणं सुरू आहे. पाऊस वगैरे भरपूर खूप खूप तण झालेला आहे. तिकडं तुरीचं शेत आहे बाबाचं, तूर लावलेली आहे. तिकडं पुन्हा आवऱ्याचं शेत आहे काकाचं. आणि सगळ्यात शेवटी खालच्या शेतामध्ये ऊस आहे, हळद आहे.
आई कुठे?
हे आई
हो, दोन. वेदा काय वेदा आणि इकडे.
झालं का रडणं?
झालं.
हा. अयो, तर लागली मला.
तिला तिच्या डोक्यात खपकून हाणलं बरं येळ नाही आता.
चप्पल कुठे चप्पल? ए बाई, चप्पल कुठे चप्पल?
हमारे पास है. दीवाना.
ते सगळ्या लेकराला मारू मारू हे करत आहे.
ए मम्मी, घ्या ना हिला.
गौरी कुठे गेली गौरी?
गौरी घरी पाणी भातायला गेली.
खिचडी आणा गेली आहे ना ते.
चला ती मध्ये जाऊ आपण.
तुला खाल्लं असेल त्यानं. हा, तुला खायचं का अजून?
आई, चप्पल धरा नाही तर पडून जाईल इकडून.
वेदा, ऐ वेदा, ते आणि इकडे, इकडे इकडे आता.
दे बेटा, आईकडे नेऊन दे जाय.
दे बाई.
वेदाला ऊस ऊस लय आवडते खायला. वेदा ऊस खाते कंटिन्यू आरामानं. वेदू, वेदू, माझ्याकडे बघ. ए, आईला नेऊन दे जाय ते.
अजून लहान आहे गाजर आण नाही गाजरी.
हो,
नाही घाला.
आभाळ आलेलं आहे.
दीवाना.